हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आपल्या राज्याचे लोकनेते माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपस्थित बेलसरेजी, जंबेवारजी, चंदेलजी, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांचं नाव घेत नाही, सर्व उपस्थित मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, आज पहिल्यांदा शिवसैनिकांच्या मेळाव्यामध्ये मला बोलण्याची संधी प्राप्त होत आहे, त्यासाठी मी सर्व आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. मला या गोष्टीची जाणीव आहे, मी रामटेक विदर्भाचाच आमदार आहे आणि मागील 28 वर्षापासून पक्षाचं काम करत आहे. गडचिरोली जिल्ह्याची शिवसेनेची वाटचाल याचा मी साक्षीदार आहे. काय घडलं, कसं घडलं, कोणाची चूक झाली, काय झालं, काय नाही झालं, परंतु एकेकाळी भव्य इमारतीसारखी उभी असलेली माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही कुठेतरी कमी पडली आहे अशा पद्धतीचं चित्र झालं. लोकांचा विश्वास आहे का? लोकांचा विश्वास 100% आहे. कार्यकर्ते नाही का? कार्यकर्ते 100% आहे. पण या कार्यकर्त्याला ऊर्जा देणारा, ताकद देणारा नेतृत्व या ठिकाणी राहिलं नाही. काही चुका वरिष्ठांच्या झाल्या की त्यांनी पक्ष संघटनेकडे योग्य लक्ष दिलं नाही, काही चुकीचे निर्णय घेत गेले. परंतु मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की 20 जुलैला जे महाराष्ट्रात एक क्रांती घडली, ज्याचा लक्ष देशात नाही तर जगाच्या लोकांनी दिलं, ते क्रांती आम्ही घडवली. आणि राजाचा पोरगा राजा नाही तर कार्यकर्ता राजा होऊ शकतो. आणि सामान्य कुटुंबात जन्म घेतलेले आपले नेते माननीय एकनाथजी शिंदे यांना एका क्रांतीतून आपण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला. तुम्ही विचार करा, कोरोनाचा काल तुम्ही पाळा, कोरोनाच्या कालखंडामध्ये सामान्य माणसाचे जे हाल झाले ते तुम्ही पाहिले. त्या पूर्ण कोरोनाच्या कालावधीमध्ये मुंबईपासून तर गडचिरोलीपर्यंत तर रामटेकपर्यंत एक नेता होता की जो सतत कार्यकर्त्याला विचारत होता, लोकांची काळजी घेत होता, त्या नेत्याचं नाव एकनाथ शिंदे होता. असाच कोणी 40-50 आमदार आणि असेच कोणी 13 खासदार काही बाहेर निघाले का? लोकांना शेवटी लोकशाहीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या उद्देशासाठी पक्षाची स्थापना केली होती त्यांचा विचार होता की स्वतःसाठी नाही, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही, तर कार्यकर्त्यांसाठी शिवसेना उभी केली होती त्यांनी. स्वतः आयुष्यात मुख्यमंत्री होऊ शकले असते, कुठल्याही पदावर ते जाऊ शकले असते, परंतु त्यांनी हे पद दिलं तर शिवसैनिकाला दिलं. आणि ते गेल्यानंतर काय झालं? बाप मुख्यमंत्री, घरी पोरगा मंत्री. आणि तेही त्याच्यानंतर 2-2.5 वर्ष मंत्रालयात शिवसेनेचे आमदार निराधार झाले होते. फक्त संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरायचा राहिला होता. परंतु या घटनेचं एक रिॲक्शन झालं आणि महाराष्ट्रात एक क्रांती घडली. शेवटी लोकशाही व्यवस्थेमध्ये आपल्यालाही कल्पना आहे, लोकशाही व्यवस्थेमध्ये पक्ष हा लोकशाही पद्धतीने चालतो, एका विचाराने चालतो, एका ध्येयाने चालतो. ज्या काँग्रेससोबत आपण वर्षानुवर्ष भांडलं, ज्या काँग्रेससोबत सत्ता कधी बाळासाहेब ठाकरे स्थापन केली नसती, त्या काँग्रेससोबत जी सत्ता स्थापन झाली आणि तेही फक्त एका मुख्यमंत्री पदासाठी, आणि त्याचा वापर शिवसैनिकाला झाला का? शिवसेनेच्या आमदाराला झाला का? पदाचा उपभोग झाला, पदाचा उपयोग झाला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कधी नाही घडलं ती एक क्रांती घडली. महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात एक उठाव झाला, उठाव. सर्वांनी आपली सत्तेला लात मारली, बंड पुकारलं आणि एक बदल महाराष्ट्रात घडलं. पण जर तो बदल घडला नसता तर लाडकी बहीण योजना आली असती का? पीएम किसानच्या धर्तीवर सीएम किसानचे पैसे मिळाले असते का? धानाला 20,000 रुपये बोनस मिळाला असता का? लेक लाडकी योजना आली असती का? महिलांना अर्धी तिकीट मिळाली असती का? आणि जे महाराष्ट्राच्या तमाम कार्यकर्त्यांना जो मोठा निधी मिळाला आमदार खासदार सहित, तो कधी मिळाला नसता. एक सामान्य कुटुंबात जन्म घेतलेला तुमच्या माझ्यासारखा शिवसैनिक हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसल्यानंतर माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न 80% समाजकारण आणि 20% राजकारण आणि सत्ता ही कोणासाठी तर जनतेसाठी, हे जे तत्व घेऊन जो माणूस पुढे आला त्याला महाराष्ट्राच्या लोकांनी डोक्यावर घेतलं. आणि म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात जो मॅन्डेट मिळाला नाही तो मॅन्डेट महाराष्ट्राच्या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत मिळाला आणि महायुतीचे आपले सर्व लोकप्रतिनिधी निवडून आले. कधी इतिहासात इतके जागा निवडून येऊ शकत नाही तितक्या जागा निवडून आल्या. एक एक माणसाच्या मनामध्ये, सामान्य माणसाच्या मनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी जे आपलं नाव कोरलेलं आहे ना, ते कोणाचा बाप या ठिकाणी मिटू शकत नाही, लक्षात घ्या.
एक गोष्ट मानावं लागेल, एकदा महाराष्ट्राची मुख्यमंत्रीपदी बसल्यानंतर सत्ता कशी राबवायची ही खऱ्या अर्थाने शिकवलं कोणी तर शिंदे साहेबांनी शिकवलं. आज पहिले कॉमन मॅन CM म्हणजे आता डेडिकेटेड कॉमन मॅन. आणि खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राची जनता त्यांच्याकडे आगळ्या वेगळ्या उद्देशाने पाहत आहे, आगळ्या वेगळ्या भावनेने पाहत आहे. कुठं संकट आलं, कुठं दुष्काळ आलं, कुठं आपत्ती आली, कुठं काही झालं, कुठे कार्यकर्त्याची अडचण असली, एक नेता ताकदीने कार्यकर्त्याच्या मागे उभं झाला, त्याचं नाव फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे आहे, कोणाला विसरता येणार नाही. आणि मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की हे सर्व होत असताना आज आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठं आव्हान आहे. आज आपल्याला काम करायचं आहे, गावागावात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार द्यायचा आहे. गाव तिथे शाखा, शाखा तिथे फलक, हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. मागील अनेक वर्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असताना जे निकाल या निवडणुकीत आला ते एक मोठं मॅन्डेट शिवसेनेला देखील मिळालं. आणि आता कार्यकर्त्याला बळ देणारा, कार्यकर्त्याला ताकद देणारा नेता आज आपल्यासोबत आहे. आज मी तुमच्यासोबत आहे. या सर्व परिस्थितीमध्ये आपण आपलं काम कसं करणार याच्यावर खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचं भवितव्य आहे. तुम्ही एका दुबळ्या संघटनेचा सदस्य व्हायचा की बलवान संघटना, आपली संघटना ही मजबूत असली पाहिजे, ताकदवर असली पाहिजे. शिवसेना ही अशा पद्धतीने उभी करायला पाहिजे की शिवसेनेला विश्वासात घेतल्याशिवाय काही होऊ शकत नाही. अशा पद्धतीचं चित्र तुम्ही जोपर्यंत निर्माण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला समाजात किंमत राहणार नाही. आपली लाईन मोठी करा, दुसऱ्याची लाईन मिटवू नका. गावागावाचा सदस्य नोंदणी करा, सक्रिय सदस्य बनवा, दिवस रात्र जनतेच्या सेवकासाठी, सेवेसाठी स्वतःला झोकून द्या. मी अभिनंदन करेल राकेश बेलसरे, हेमंत जंबेवार, आपल्या सुरेंद्र सिंग चंदेल या सर्व लोकांचा मी अनेक वर्षापासून पाहतो की सदैव लोकहितासाठी धडपड करणारे शिवसैनिक असतात आणि खऱ्या अर्थाने एक जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं नेतृत्व या ठिकाणी तुम्हाला मिळालेलं आहे. मी अनेक जिल्ह्यात फिरतो, अनेक जिल्ह्यात पाहतो, परंतु मला अभिमान आहे की गडचिरोलीची शिवसेनेची ताकद ही अतिशय चांगल्या, अतिशय निष्ठावान कार्यकर्ते आहे, वर्षानुवर्षापासून काम करणारे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला शिवसैनिक हा महाराष्ट्राच्या गडचिरोलीसारख्या दुर्गम जिल्ह्यामध्ये आहे. मुंबईच्या माणसाचा विचार गडचिरोलीच्या गावागावापर्यंत, कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत गेला आणि शिवसेना उभी झाली. हे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे झालं. परंतु आता परत छातीला माती लावून काम करण्याची गरज आहे. पुन्हा लोकांच्या पुढे जाऊन लोकांसाठी काम करण्याची गरज आहे. पुन्हा लोकांच्या मनामध्ये विश्वास करण्याची गरज आहे.
तुम्ही दुसऱ्याला बदलू शकत नाही, तुम्ही स्वतःला बदलू शकता. आणि त्यामुळे माझ्या जीवनातील एक तत्व आहे, मी कधी दुसऱ्याचा विचार करत नाही, मी नेहमी आपला विचार करतो की आपली लाईन मोठी करा, दुसऱ्याची लाईन ॲटोमॅटिक छोटी होऊन जाईल. दुसऱ्याच्या लाईन मिटवण्यामध्ये आपली एनर्जी खराब करायची नाही, तो तसा आहे. आणि हे आपसातले हेवे दावे आहे ते विसरून जा. हे पक्षासाठी चांगलं नाही आहे. हे भानगडी, एकमेकाच्या तक्रारी, अरे तुम्ही सर्व लोकांनी शिवसेनेसाठी काम करा, एकमेकाशी लढू नका, जनतेसाठी काम करा, त्याच्यामध्ये आपला वेळ द्या. आज मला आनंद आहे की एका वडसासारख्या गावामध्ये इतक्या कमी वेळामध्ये इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. मी शेतावरून भाताची परीक्षा करणारा माणूस आहे. पूर्ण जिल्ह्याचे शिवसैनिक उभे झाले, रस्त्यावर आले, तर किती मोठी ताकद आहे याच्यावरून मला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि चिंता करू नका, जेव्हा शिंदेसाहेब येतील तेव्हा एक मोठा महामेळावा घेऊ आणि त्या महामेळाव्यामध्ये शिवसेनेची ताकद आपण लोकांना दाखवून देऊ. मी आपल्याला विनंती करणार आहे की प्रामाणिकतेने काम करा, जनहितासाठी काम करा. तुम्ही जेव्हा लोकांसाठी काम करता, लोक तुम्हाला डोक्यावर घेतात. नाहीतर उगाच मी पाचव्यांदा निवडून आलो नाही. मी कधी राजकारणात, समाजकारणात मला कधी निवडणूक लढणार असं मला वाटत नव्हतं. कधी मी आमदार होईल स्वप्नातही विचार केला नव्हता. परंतु काम करत गेलो, लोकांनी निवडून पाठवलं, धनुष्यबाणावरही पाठवलं 4 वेळा आणि एकदा ट्रॅक्टरवर बसून महाराष्ट्राच्या विधानसभेत. आणि आज या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं गडचिरोली जिल्ह्याकडे विशेष लक्ष आहे. आपली महायुतीची सरकार महाराष्ट्रात आहे आणि गडचिरोलीचं चित्र आपल्याला बदलायचं आहे. या गडचिरोली वासियांचे जे स्वप्न आहे, गडचिरोलीची जी प्रतिमा पुऱ्या महाराष्ट्रात आहे ती आपल्याला बदलायची आहे. एका बाजूने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारतात, दुसऱ्या बाजूने शिंदे साहेबांनी पूर्वी या जिल्ह्याचा पालकमंत्रीपद स्वीकारला. ज्या जिल्ह्याला मागासलेला जिल्हा म्हणतात, ज्या जिल्ह्याला नक्षल जिल्हा म्हणत होते, त्या जिल्ह्यासाठी आज सर्व लोकांनी या जिल्ह्याला प्राधान्य द्यायचं ठरवलं आहे. एवढंच नाही, मी आपल्याला सांगू इच्छितो की अतिशय विश्वासाने आणि अपेक्षेने माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे. आणि त्यामुळे एका बाजूने या गडचिरोली जिल्ह्याचं चित्र बदलायचं आहे, या जिल्ह्यामध्ये लोकांचा रोजगार निर्माण करायचा आहे, या जिल्ह्यामधले जे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहे, तर दुसऱ्या बाजूनी जे सामान्य जनता आहे, या सामान्य जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करायच्या आहे, पक्षही बळकट करायचा आहे. आणि माननीय शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची सरकार आणायची आहे. अशा पद्धतीचा निर्णयावर झालेला आहे. माझी विनंती आपल्याला राहणार आहे की काय ॲडजस्टमेंट होते, कशा पद्धतीने आपले जास्तीत जास्त सदस्य निवडून येऊ शकतील त्या दृष्टीने प्लॅनिंग करा. कुठल्या जागा आपल्या हक्काच्या आहे, कुठल्या जागेमध्ये आपला उमेदवार निवडून येऊ शकतो त्याची तयारी करा, त्याची चाचपणी करा, त्याची यादी करा. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये यापूर्वी जो शिवसेनेचा ग्राफ होता तो ग्राफ वाढला पाहिजे, ही जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे. ही जिल्ह्याची जबाबदारी नेत्याची आहे, ही जबाबदारी माझी आहे, ही जबाबदारी आपली आहे. आणि हे सर्व करत असताना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण करा. जो विश्वास एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण केला, जी आपुलकीची भावना निर्माण केली, ती भावना आपण लोकांनी देखील निर्माण करा. खरं म्हणजे मी आज खूप लोकांना नागपूरला वेळ दिला, खूप लोकांचे फोन येत आहे. इतक्या लोकांना मी आजची वेळ देऊन ठेवली होती नागपूरला, परंतु इथं आलो तर इथलाच होऊन गेलो. तर कदाचित परत सोमवारी या ठिकाणी यायचं आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आज कार्यक्रम होतं, आपल्या सरकारने जेवढे अनुकंपाचे केस होते आणि MPSC मधून क्लर्कच्या मोठ्या प्रमाणावर नियुक्ती केली. आज महाराष्ट्रात सुमारे 10,000 लोकांना नियुक्ती आदेश या ठिकाणी मिळाला. त्या कार्यक्रमात उशीर झाला, नंतर त्या झाडीपट्टी महोत्सवाच्या कार्यक्रमात उशीर झाला, त्यामुळे पुढचे सर्व कार्यक्रम विलंबाने झाले. आपल्यालाही वाट बघावी लागली, अजून लोकही माझी वाट बघत आहे, त्यामुळे आपली क्षमा मागतो. परंतु आपल्या सर्वांना विनंती करतो की जनहितासाठी स्वतःला झोकून द्या, मेहनत करा, प्रयत्नाची पराकाष्ठा करा, पक्षाला योग्य सन्मान मिळवून द्या. पूर्ण ताकदीने तुमचा हा जबाबदार पक्षाचा पदाधिकारी म्हणून मी निश्चितपणे आपल्या सोबत आहे. सर्व एक एक विषय आपण मार्गी लावत आहोत आणि आता लवकरात लवकर आपण वनपट्टेधारक आहे त्यांची बैठक घेऊ, त्यांच्या जनता दरबार घेऊ. मी जिल्हाधिकारीला सांगितलं आहे की आता सरकारचा कार्यक्रम 100 दिवस 150 दिवस सुरू होता. पुढच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये लवकरात लवकर टप्प्याटप्प्याने पट्ट्याचे सर्व प्रलंबित प्रश्न आपल्याला मार्गी लागायचे आहे, ते आपण निश्चितपणे लावूया. जे काही प्रश्न आहे, जे काही समस्या आहे, वन्य प्राणीचं सर्वांचे सर्वांकडे लक्ष आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या प्रत्येक प्रश्नाला मार्ग काढून या जिल्ह्याला समृद्ध जिल्हा, विकसित जिल्हा बनवण्यासाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांचे मान सन्मानाने उंच होईल, आपल्या कार्यकर्त्याला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम आम्ही करू, तुम्ही करा, एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी.